नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच घटस्थापना येते. अनेक महिला वर्गाला एक वेगळं असं आकर्षणाचं जे काही 9 दिवस असतात ते दिवस अशी 365 दिवस अनेक महिला वर्ग वाट पाहत असतात, परंतु त्याच्याबद्दल वेगळं पण काय आहे, साधारण 20 वर्षापूर्वी नवरात्र कशी होती आणि आत्ता कशी होती, किंवा एखाद्या महिलेने जीवनात अनेक प्रकारे संघर्ष केला असतो तो कुठेतरी तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत मी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित करण्याचा एक हेतू ठेवून आपली पहिलीच मुलाखत आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी या ठिकाणी राहणाऱ्या सुजाता मलगे मॅडम यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आज आपली पहिली मुलाखत प्रसारित होती. याचं कारण हेच आहे की नवरात्रीमध्ये सर्व महिलांकडे एक वेगळी सुप्त शक्ती असते, ती जागृत करण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न केला जातो. देवीचे 9 रूपं आहेत, अनेक ठिकाणी गरबा होतात, दांडिया होतात, परंतु वेगळेपण नक्की काय हे आपण त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव सुजाता बबन मलगे, राहणार मस्करनीस कॉलनी, तळेगाव दाभाडे.
बरं, आता हे झालं आपलं, तुम्ही मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी राहता, तर तुमचं समजा बालपण किंवा माहेरचं नाव आणि सासरचं आडनाव म्हणजे काय आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
माझं बालपण जे आहे लग्नाच्या आधीचं हे मुंबईला झालेलं आहे.
बरं.
आणि माझ्या माहेरचं जे आडनाव आहे ते पवार आहे, जे खालुंब्र्यात स्थायिक आहे चाकणमध्ये.
बरं. बरं. बरं.
आणि माझं सासर जे आहे ते मलगे आडनाव आहे त्यांचं. आणि आम्ही गेली 75 वर्ष तळेगावमध्ये राहतो. आम्ही मलगेवाडीचे, परंतु आम्ही तळेगावमध्ये गेली 75 वर्ष इथे आहे.
बरं, आता आयुष्यामध्ये अनेक जण संघर्ष करत असतात, आपण सुद्धा केलेला असेल, तर एखाद्या संघर्षाचं स्वरूप आपण सांगू शकाल का की ज्यावेळेस आपल्याला कुठेतरी असं वाटलं होतं की आपण हारतो की काय, असं काही घटना घडल्या का आपल्या आयुष्यामध्ये?
हां, माझं जे शिक्षण जेव्हा मी लग्नाच्या आधी आमची परिस्थिती अगदी नॉर्मल होती, तेव्हा तिघं आम्ही भावंडं. तर मी मोठी असल्यामुळे मग शिक्षणासाठी मला थोडीशी तडजोड करायला लागली. तर मी कॉमर्स सायन्स ही साईड न निवडता मी आर्ट्स घेतलं, की जिथे मला कमी खर्च होईल, परंतु मला तिथेही खूप मी चांगल्या प्रकारे माझं जे आहे स्वतःचं कर्तृत्व दाखवलं. कारण की मी NCCमध्ये जॉईन केलं होतं.
बरं.
मी 13वी ते 15वी NCC केलं. त्याच्यामुळे मला स्वतःला एक शिस्त झाली. पोलीस भरतीची इच्छा होती, परंतु नंतर ती मी हे केली. परंतु मी NCC cadet होती आणि मला रायफल शूटमध्ये सुद्धा मला मेडल मिळालेले आहे.
बरं.
मला प्रॉपर म्हणजे स्कॉट जे वर्क हे असायचं, आमची परेड असायची, त्याच्यातसुद्धा मला मेडल मिळालेले.
बरं, आता या ठिकाणी समजा लवकरच नवरात्र येते, अनेकांना नवरात्रीची उत्सुकता असते, परंतु नवरात्र नक्की का साजरी करावी याच्या मागचं काही कारण आहे का, किंवा नवरात्र नक्की काय आहे त्याच्यावर आपली काय व्याख्या असणार आहे?
नवरात्रचा अर्थ 9 देव्यांचं रूप आहे.
बरं.
ते म्हणजे जेव्हा देव हारले होते, म्हणजे शुंभ निशुंभ जे राक्षस आहे, जे आहे ह्यांनी यांचा वध करण्यासाठी म्हणजे देवही जिथे हारले होते दानवांपुढे, त्यावेळी एका स्त्रीने म्हणजे देवीने पुढाकार घेतला. त्यावेळी स्वतः ती त्रिमूर्ती जी आहे त्यांनी देवीला पुढे हे केलं. तर तेव्हा ती त्या लढली आणि शुंभ निशुंभ जो राक्षस आहे त्याचा वध केला. म्हणजे तुम्हाला नवरात्रीच्या जे देव्या आहेत तर त्याचंही स्वरूप अगदी वेगळंच आहे की जसं चंद्रघंटा आहे, ब्रह्मचारिणी आहे, शैलपुत्री आहे, कात्यायनी आहे, त्याच्यानंतर गौरी आहे. हे जी सगळी रूपं आहेत तिची 9 रूपं आहेत, स्कंदमाता, कालरात्री आणि ह्या म्हणजे ही रूपं प्रत्येक रूपी ते दाखवतं की एक स्त्री कशी प्रबळ होऊ शकते.
बरं.
तर नवरात्रीच्या देवीचं या प्रत्येकाचं म्हणजे उपवास धरताना या देवी समोर आणल्या पाहिजेत. म्हणजे प्रत्येक दिवसाची ते देवीचं जे रूप आहे प्रत्येक समोर आणून तिच्यानुसार वागलं पाहिजे. तर हे नवरात्रीचं महत्त्व खरं आहे.
बरं, आता साधारण 20-25 वर्षापूर्वीची एक नवरात्र असायची, ज्या ठिकाणी गरबा किंवा दांडिया नृत्य नसायचे, फक्त एक साधारण देवीचं 9 दिवस आरती चालायच्या आणि भाविक जायचे, दर्शन घ्यायचे. परंतु आत्ताचं स्वरूप मात्र बदलले, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने दांडिया आहे, ठीक आहे, उत्सव आहे, कानावर बदलला आहे. तर तो बदललेला स्वरूप आणि मागचा जे आहे, त्याच्यामधल्या काय तुम्हाला आठवण सांगता येतील का? गावाकडच्या 20-25 वर्षापूर्वी नवरात्र कशी असायची आणि आत्ताचं काय आहे नक्की?
पारंपरिक जे म्हटलं तर घट बसवला जातो आपल्या घरामध्ये, की जसं त्या घटाच्या आपण वावरी घेतो, वावरीमध्ये घट असतो पाण्याचा भरलेला आणि ते पाणी जसं झिरपतं तसं आपण त्या वावरीमध्ये जे धान्य केलेलं असतं ते धान्य वाढत राहतं आणि ते रोज आपण 9 दिवस ज्या महिला उपवास धरतात त्या जागर करतात, गाणी म्हणतात किंवा बसतात.
बरं. बरं.
तर एक देवीचं गाणी म्हणणं किंवा देवीविषयी स्तुती ऐकणं हे असं पूर्वी स्वरूप असायचं गावाखेड्यांमध्ये महिला, कारण की त्यावेळी खूप कमी संधी असायच्या एकत्र येण्याच्या, तर ही घटस्थापना होती.
बरं बरं बरं
आणि आता स्वरूप बदललं आहे की कसं पिढी जात पिढी नवीन आधुनिकीकरण घडतं आहे. तर मग आता याला गरब्याचं स्वरूप आलेलं आहे की जिथे दांडिया खेळला जातो, की प्रत्येक ठिकाणी 12-1 वाजेपर्यंत दांडिया खेळला जातो, की जागर केला जातो देवी पुढे, देवी जागर. तर देवीचं म्हणजे आपण एक आठवण, देवीचं म्हणजे आपण एक रूप आपण तिथे समोर हे करत असतो.
बरं. साधारणतः 20-25 वर्षात आपण जर पाहिलं की नवरात्र जर असेल साधारण 15 एक दिवसापासूनच घरात तयारी असायची, <clears throat> नंतर स्वच्छता करणे, कपडे धुणे. परंतु आता तळेगाव दाभाडे परिसरात आजही पाऊस पडतोय. साधारण 8-10 दिवसापूर्वी आपण जर स्वच्छता करायला घेतली तर ते सुद्धा आता बदलते. तर मग स्वच्छता नक्की कशी केली जाते? म्हणजे फक्त घरातली स्वच्छता महत्त्वाची आहे की आणखी काही आत्मिक स्वच्छता आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, प्रत्येक सणाला आपण स्वच्छता करतो घराची, तर स्वतःची आत्मस्वच्छता होणं पण गरजेचंच आहे. आणि नवरात्रीमध्ये तर प्रत्येक स्त्रीची एक स्वतःचीच एक रूप हे बदलत असतं. कारण की जसं साप त्याची कातडी काढतो, तसंच जेव्हा एखादी स्त्री उपवास धरते तर त्या 9 दिवसांनी तिचं रूपच वेगळं असतं.
तर म्हणजे तप करत असते, जसं आपण या चंद्रघंटा आहे, त्याच्यानंतर गौरी आहे, तर ही जी रूपं आहे ना, ही तपाची रूपं आहे. तर ह्यांनी तप केलं होतं तेव्हा शंकर महाराज त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. ब्रह्मचारिणी आहे. तर मग तसंच ही जेव्हा तप करते स्त्री, तर ती एक स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करत असते, स्वतःला ओळखत असते. ती एक चांगलं खाणं खात असते. म्हणजे त्या टायमामध्ये आपण भोपळा खातो. भोपळा हा खूप उत्तम आहे खाण्यामध्ये, कारण कुष्मांडा जी देवी आहे तर कुष्मांडाला त्या भोपळ्याचं आपण हे करतो, म्हणजे ते फोडून प्रसाद दिला जातो.
प्रसाद ठेवला. बरं
तर तो भोपळा उत्तम आहे. आपण वरई खातो या टायमामध्ये, जी हलकी असते, रताळं खातो. तर हे जे पौष्टिक खाणं आहे 9 दिवस म्हणजे तिच्यासाठी खूप चांगलं असतं, कारण की ती 12ही महिने काम करत राहत असते. मग हे 9 दिवस तिच्यासाठी असतात.
बरं, आता मी ऐकलं आपलं एक सामाजिक कार्य म्हणून आपण गेली कित्येक वर्ष घंटागाडीमध्ये कचरा टाकलेला नाही. नक्की आपण कुठे कचरा टाकतो याच्याबद्दल आपण काय माहिती आहे? कारण अनेक नागरिक सांगतात की बाबा सुजाता मलगे मॅडमनी असे काहीतरी आदर्श निर्माण केलेला आहे की आपण घंटागाडीत कचरा टाकायचा. नक्की तुम्ही त्या कचऱ्याचं काय वर्गीकरण करताय किंवा काय करताय, काय सांगाल?
हां, गेली 3 वर्ष झाले मी हे काम करते आहे, की माझा गेली 3 वर्ष कुठलाही जो पालेभाज्याचा जो वेस्ट कचरा आहे तो माझा बाहेर जात नाही.
बरं,
तो मी पूर्ण त्याचं डम्पिंग करते आणि त्याचं खत निर्माण करते आणि या खतातूनच मी माझी फुलं झाडं आहे, फळझाडं आहे वाढवलेली आहे. की आपण जे फक्त आपण विचार करतो की खूप कचरा साचला, याचं काय करावं, तर तो मोठा गोळा न बघता जर आपण थेंबे थेंबे आपल्या घरातलाच कचरा जर कमी केला, आपणच स्वतःचाच उपयोग केला, तर म्हणजे जे त्याच्याकडून घेतलंय, म्हणजे आपण निसर्गाकडून जे घेतलंय आणि निसर्गाला परत द्यायचं, तर ते खूप चांगली गोष्ट आहे.
निसर्गाकडून घेतलं. बरोबर.
तर मी तो करते आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगते, अक्षरशः गणपतीमध्ये जे निर्माल्य आपण प्रत्येकाने टाकलं, म्हणजे मी बघितलं गणपतीचं जे आहे आपण त्या डंपमध्ये आपण विसर्जन करत होतो, म्हणजे ती चांगली गोष्ट आहे की बाबा तिथून नाही का, पण मग जो ट्रकमध्ये जो कचरा जो जात होता निर्माल्याचा, हां, तर त्याचंही काहीतरी केलं पाहिजे.
बरं, निर्माल्याचा. बरं,
तर
आपलं जे घरातले निर्माल्य होते ते आपण म्हणले की आपण कुठेतरी एक
हो, कुंडीमध्ये मी एका कुंडीमध्ये ते निर्माल्य डंप केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी माती टाकलेली आहे आणि एका 6 महिन्याने त्याचं खत होणार, त्या खतामध्येच मी गुलाबाचं झाड लावणार किंवा मी कुठलंही फुलझाड त्याच्यामध्ये लावणार आणि खूप छान प्रकारे ते वाढणार.
बरं, आता तुम्ही जे बगीचा केला समजा आता अनेक ठिकाणी जागा नसते आपल्याला, तर नक्की तयार कुठे केलं आणि कसं काय केलं?
हां, तर मी जे आहे म्हणजे टेरेसवरती केलं आहे, मर्यादित माती आहे, परंतु त्याच्यातसुद्धा मी ते खताचा वापर करून माझ्या फळभाज्या तिथे फुलवल्या आहे.
फुलं झाडं आहेत, फळभाज्या पण आहेत, सर्व प्रकार आहेत.
कोणकोणते फळभाजी? आपण कित्येक वर्ष भाजीपाला आणला नाही असं सुद्धा मी ऐकलं.
हां, तर हो, हो.
किती टक्के भाजीपाला आणता आणि किती समजा घरीच पिकतो आपलं?
म्हणजे तसं म्हटलं ना तर गेली वर्ष झालं खूप चांगल्या प्रकारे भाजीपाला मला मिळतो आहे. वांगी भेटत आहे, टोमॅटो भेटत आहे. त्याच्यानंतर भेंडी, गवार या भाज्यासुद्धा मी चांगल्या प्रकारे लसूणसुद्धा लावला होता, कांद्याची पातसुद्धा मला अवेलेबल होते. मिरच्या आहेत माझ्या इथे, कोबीसुद्धा मी मागच्या वेळी घेतलेला आहे. तर अशा सगळ्या भाज्या आहे. 25% भाजीपाला हा मला बाहेरून घ्यायला लागतो पावसानुसार किंवा हवामानानुसार. परंतु बऱ्यापैकी भाजीपालावरती कोथिंबीर वगैरे पण मी करत असते.
बरं, तर मी असं सुद्धा ऐकलं की कोरोना काळाच्या अगोदर आपण योगा टीचर म्हणून किंवा आजही तो तुम्ही कार्यरत आहात तेव्हापासून तुम्ही सुरुवात केली होती आणि आहारतज्ञ सुद्धा आता आपण आहात, अनेकांना आपण आहाराच्या विषयी मार्गदर्शन करता. तर नक्की याची सुरुवात कशी झाली आणि काय याच्या आठवणी आहेत?
हां, तर लॉकडाऊनच्या आधी मी स्वतः योगा क्लासला जात होती. मलाही बरेच हेल्थ इश्यू होते, पण मी योगा क्लासला जाऊन मी माझे ते कमी केले. त्याच्यानंतर मी लॉकडाऊन लागला तेव्हा सगळं स्तब्ध झालं होतं. मी अशा वेळी ऑनलाईन बॅचेसचं व्हॉट्सअपला ऐकलं आणि मी जॉईन झाली त्या बॅचेसला, तिथे व्यायाम करू लागली. नंतर मलाही वाटलं की माझ्यात जे गुण आहे योगाचे तर ते मी समोरच्या महिलांना द्यावे आणि मी तिथून मग मी योगा क्लास तिथे घ्यायला लागली आणि अशा बऱ्याच महिला आहेत त्या योगा क्लासमध्ये जॉईन होत असतात. म्हणजे आता जे लोक बघतात ही मुलाखत ते सुद्धा माझ्याशी संपर्क करू शकतात, माझ्या बॅचला जॉईन होऊ शकतात. आणि प्रत्येक महिलेने वर्कआउट केलंच पाहिजे. तिला असं वाटतं की मी घरातली एवढी कामं करते तर मला तसंही माझं खूप हे होतं, काम होतंय, व्यायाम होतोय, तर तो व्यायाम नसतो. कारण की पहिल्या महिला ज्या आहेत ह्या ज्या जात्यावरती दळत होत्या, कपडे स्वतः हाताने धुवत होत्या, पाणी आणत होत्या, शेतात काम करायला जात होत्या, झाडूनसुद्धा वाकून झाडत होत्या. आता प्रत्येक ह्याच्यात आधुनिकीकरण आलेलं आहे, प्रत्येकाला वेगवेगळे वस्तू उपलब्ध आहेत आणि आपण त्याचा वापर करत आहे.
बरं,
तर मग आपण काहीच असं जडीपाचं काम करत नाहीये. जे जुन्या काळात महिला जडीपाचं काम करत होत्या आणि तुम्ही जर जुन्या काळात बघितलं तर नॉर्मल डिलिव्हरी खूप होत्या.
त्यावेळेस त्यांना व्यायामाची गरज नव्हती, आपोआप व्यायाम घडायचा. अगदी बरोबर.
हां, तर कारण की त्या कामही तशा करत होत्या आणि सडपातळ होत्या सगळ्याजणी. तर ते आपण खरं व्यायाम केला पाहिजे.
बरं, आता नवरात्र येतोय तर महिलांसाठी एक वेगळी अशी शक्ती निर्माण होत असते. तर अनेक महिलांना असं वाटत असतं की आपण हे करू शकणार नाही, तर त्या महिलांसाठी आपण नक्की काय संदेश द्याल की त्यांच्याकडनं होण्यासारखं असतं परंतु घरचे काय म्हणतील, समाज काय म्हणेल किंवा मला यश येईल का नाही, असा अनेकांचा समाज असतो, त्यांना आपण काय संदेश द्याल?
हां, महिलांना मी ॲक्चुअली असं सांगते की प्रत्येक महिलेत काही ना काहीतरी गुणधर्म असतो. फक्त तिने तिचा थोडा वापर केला तर तिला चार पैसे स्वतःसाठी येऊ शकतात, की ती स्वतःचा एक्स्ट्रा खर्च करू शकते. तर म्हणजे जसं काही कुरड्या पापड्या बनवतात, काही काही वस्तू बनवतात. तर अशा ज्या महिला आहेत ह्यांनी काय केलं पाहिजे, व्हॉट्सअप ग्रुप केला पाहिजे आणि या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये म्हणजे या सगळ्या महिलांनी ते टाकलं पाहिजे आणि एकाला जरी कळलं की बाबा ह्या महिलेकडे अशा अशा वस्तू बनवल्या जातात आणि खूप चांगल्या आहेत, तर ती चार जणींना सांगते आणि हे प्रत्येक जणींनी केलं पाहिजे. म्हणजे स्वार्थीपणा त्या तिथे नसला पाहिजे आणि एका महिलेने दुसरीला मदत केली ना तर खरंच एक चांगली गोष्ट आहे. कारण की कसं आपण जसं साडी आणतो दुकानातून, आता अमक्या दुकानातून मी साडी आणलेली आणि ती जेव्हा घालते तेव्हा चार मैत्रिणी बघतात, तिलाही खूप आवडतं.
विचारतो, बरोबर.
मग त्या चार मैत्रिणी त्याच दुकानात जातात की बाबा हिने जे घेतले तसेच पाहिजे.
तशी.
तिला तिथे कुठे फायदा झाला नाही. पण तेच जर तू स्वतः काही काही वस्तू बनवत असेल तर तू चार जणींना सांग, त्यांना सांग, तू अजून पुढच्या चार जणींना सांग.
अगदी बरोबर.
तर याच्यामुळे फायदा का होईल की तुझं नाव होईल की बाबा मी एक ही अशी लेडीज आहे, ती हे हे वस्तू बनवते.
बरं.
जसं मी सुद्धा बॅग बनवते. आज माझ्या बॅग बऱ्याच जणांकडे आहेत आणि माझ्या एकदा बॅग समोरच्याकडे गेली की त्यालाही कळतं की खूप छान प्रकारे ही बॅग शिवली जाते आणि तो पुन्हा येतो आपल्याकडे.
ओके, धन्यवाद. मी तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत असं एक आवाहन करतो की आत्ता आपण नवरात्र उत्सवानिमित्त एक पहिली मुलाखत आपण सुजाता मलगे मॅडम, जे आहारतज्ञ आहेत, जे योगा टीचर आहे, तळेगाव दाभाडे परिसरात त्यांचं एक वेगळं नाव आहे. घराच्या टेरेसवर त्यांनी एक बाग खोलून एक वेगळा संदेश दिलेला आहे. घंटागाडी साधारण 3 वर्षापासून त्यांनी कचरा टाकलेला नाही. निर्मल्याचं सुद्धा त्यांनी योग्य असं निर्मलन केलेलं आहे. तर अशा आपल्या परिसरात जर कोणी महिला वर्ग असेल आणि त्यांना तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं जे कार्य आहे, आपलं जे संघर्ष आहे किंवा नवरात्रीचं बदललेले स्वरूप आहे याच्याबाबत माहिती द्यायची असेल तर नक्कीच आपण मला तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत आपण मला एक संधी द्या. आपल्या निवासस्थानी येऊन मी आपली ती बातमी करेल आणि संपूर्ण महाराष्ट्रावर आपलं जे कार्य ते पोहोचवेल. माझा नंबर आहे 9561796043. सर्वांना धन्यवाद.